साठी आहे. त्याच्यामध्ये सुद्धा क्रॉसिंगला तुम्ही जर पाहिलं तर 671च्याच प्लॉटमधून याची निवड पद्धतीने निवड केलेली आहे. आणि हा 94012 फुले सावित्री हा एक वाण आहे, याची महाराष्ट्रामध्ये लागवडीसाठी शिफारस आहे. आपल्याकडे काही याचं क्षेत्र दिसून आलेलं नाही. पुढे घ्या. हा ऊस असा ऊस आहे, थोडासा जांभळ्या रंगाचा, तांबूस कलरचा आहे. पुढे घ्या. हा 92005 हा ऊस आपल्या कार्यक्षेत्रामध्ये थोडासा आढळून आलेला आहे, पण त्याच्यातही पण मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ आहे. 2009 साली याची लागवडीसाठी शिफारस केलेली आहे. 671 आणि कोटी 8201 याच्या संकरामधून हा वाण, याचं सुरूचं उत्पादन 128 टन होतं हेक्टरी. पूर्व हंगामीचं उत्पादन जे आहे तर याची पूर्व हंगामीसाठी शिफारसच नाही आहे साहेब. आपल्याकडे काही शेतकरी लावतात पूर्व हंगामी, पण फक्त याची सुरूसाठीच आहे. प्रामुख्याने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या एकाच वाहनाखाली 30% क्षेत्र आहे, कारण कोल्हापूरमध्ये गुळ मोठ्या प्रमाणात केला जातो आणि गुळासाठी जे शेतकरी हा 92005 या वाहनाचा वापर करतात. पण याच्यामध्ये सुद्धा साखरेचा उतारा जो आहे 14% जास्त आहे. पुढे घ्या. हा असा वाहन आहे, हा त्याचा फोटो आहे प्लॉट मधला. हे असे बांबूसारखे याचे ऊस दिसतात. पुढे घ्या. आता हा एक 10001 वाहन आहे, तुम्हाला तर सगळ्यांना माहित आहे.